सर्व महापुरुषांना त्याच्या विचारांना प्रथमतः अभिवादन कर अभिवादन करतो. आणि आज Maharashtra Maza चोवीस न्यूज चॅनल या चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले, विचारपीठावर उपस्थित असलेले आमचे नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय भरमण्णा पाटील, देशपांडे साहेब, दिलीप चंदगडकर साहेब, नगराध्यक्ष काणेकर मॅडम आणि संपादक ज्ञानेश्वर पाटील. आज या चॅनलचा वर्धापन दिन आहे आणि त्या वर्धापन दिनाला माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून आणि आमच्या ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं खूप खूप पहिल्यांदा मी त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या निमित्तानं, नवीन वर्षाच्या निमित्त सर्व आपण उपस्थित असले तुम्हालाही नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि काहीच वर्षामध्ये ज्ञानेश्वर पाटील यांनी हे झी चोवीस सॉरी Maharashtra Maza चोवीस हे चॅनल सुरू करून खरोखरच तळागाळातील लोकांना न्याय देण्याचं काम त्यांनी करत आहेत आणि उत्तरोत्तर करत राहतील. आणि हे चॅनल चंदगड तालुक्यातून एक मोठं पदार्पण करावं अशी मी माझ्याकडून एक इच्छा व्यक्त करतो. त्याचबरोबर या चॅनलच्या माध्यमातून खरं तर लोकशाहीचा चौथा खांब म्हणून या प्रेस मीडियाला ओळखलं जातं आणि त्याच्यातून गोरगरिबांना ते उच्च स्तरावरच्या लोकांना न्याय देण्याचं काम ज्ञानेश्वर पाटलांनी आजपर्यंत चंदगड तालुक्यातून एक संपादक म्हणून ही व्यक्ती पुढे येत आहे. त्यासाठी त्याला माझ्याकडून पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि या चॅनलला सगळ्या चंदगड तालुक्याच्या वतीने शुभेच्छा देऊन माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.